नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या DD vlog या चॅनलवरती. तर या ठिकाणी मित्रांनो आज आपण आलो एका ऐतिहासिक ठिकाणी. मित्रांनो हे ठिकाण आपल्या महाराणी देवी अहिल्या अहिल्याबाई होळकर यांच्या संबंधित आहे. तर मित्रांनो महाराणी देवी अहिल्याबाई होळकर ह्या फक्त आपल्या देशाच्या एक राणी नव्हत्या, तर त्या एक महान राणी होत्या ज्यांनी लोकांसाठी खूप काही कामं केली, जसं की मंदिर बांधणे असो किंवा विहिरी बांधणे असो. कारण की मित्रांनो त्या काळात पाणी म्हणजे जीवन होतं आणि आजही आपण एका अशाच ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहे जी की त्यांनी बांधलेली एक विहीर आहे. आणि मित्रांनो ही विहीर आजही तेच सांगते की पाणी हे जीवन आहे. मित्रांनो माझ्यासोबत आहेत आपले अस्मित भाऊ. अस्मित भाऊ आपला काल आला मित्रांनो बारामतीवरून, बारामतीला असतो कॉलेजला. तर चला मित्रांनो तुम्हाला ती विहीर दाखवतो. या ठिकाणी मित्रांनो आता आपण या तुम्ही ही विहीर बघू शकता. तर अशा प्रकारे काहीतरी ही विहीर आहे आणि या ठिकाणी मित्रांनो पायरे पण आहेत जे की आपल्याला खाली घेऊन जातात. आणि तुम्ही बांधकाम आज पण बघू शकता या विहिरीचं, जशाच्या तसं आहे. तर आजकालचं बांधकाम तर तुम्हाला माहीतच आहे किती दिवस टिकतं. जास्त मित्रांनो लांबचं न सांगता हा रोडच बघा. आता हा रोडच बघू आपण किती दिवस टिकतोय. होय अस्मित भाई? तर या ठिकाणी आता खाली जायचं का मित्रांनो? विहिरीची स्थिती थोडी जरा म्हणजे चिखल वगैरे पाणी वगैरे आलं I think. मित्रांनो आता अजून थोडं खाली जायचं, जिथपर्यंत खाली जायचं तिथपर्यंत जातो. तर मित्रांनो इथून खाली जाणं थोडं जरा रिस्क आहे आणि पाण्यामध्ये खूप जास्त घाण आहे. आपला अस्मित भाऊ इथं थांबला आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता या विहिरीच्या दोन्हीकडेला अशा प्रकारे हे दिवळे आहेत.
चारी बाजू
देवळ्याच असतात नाही, देवळी.
देवळीच असेल.
आणि तिथं पण आहे मित्रांनो खाली, इथे एक आहे आणि इथे एक आहे आणि तिथं खाली अजून एक आहे, हे बघू शकता तुम्ही. तिथे एक आहे आणि इकड साईडला एक आहे. तर मित्रांनो तेव्हा सुद्धा प्रकाश म्हणजे इथं दिवे लावत असतील आहे का नाही? तर इथे मित्रांनो दिवे लावल्यामुळे मग इथं प्रकाश होत असेल, म्हणजे रात्रीसुद्धा आपण या ठिकाणी पाणी पिण्यासाठी किंवा वापरण्यासाठी इथून घेऊन जाऊ शकतो. तर अशा प्रकारे जे आहे. तर या ठिकाणी मित्रांनो हा व्लॉग शूट करताना आम्हाला असं वाटत नाही की आम्ही एक व्लॉग शूट करतोय, असं वाटतं की जसं की आपण इतिहासासोबत कनेक्ट होतोय. तर या ठिकाणी मित्रांनो हे जुनं बांधकाम बघून खरंच खूप छान वाटतंय. आणि म्हणजे आमच्या गावाच्या शेजारी हे आणि मित्रांनो आपल्या ह्या विहिरीच्या शेजारीच हायवे असल्यामुळे जरा थोडं व्हिडिओ बनवण्यात अडथळा येतोय, गाड्यांचा आवाज वगैरे येतोय. तर जास्तीत जास्त मला व्हॉइस ओव्हर करायला लागणार आहे. तर आता तुम्हाला वरून दाखवतो विहीर कशी दिसते ते.
या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी महाराणी अहिल्यादेवी होळ होळकर यांचा फोटो या ठिकाणी ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो या विहिरीची रचना. तर तिथे आपण मगाशी पायऱ्या पाहिल्या मित्रांनो, तर त्या पायऱ्यांनी सुद्धा आपण इकडे खाली येऊन पाणी घेऊ शकतो किंवा जर ह्याची घाण वगैरे काढायची असेल तर पहिल्या काळातील लोक मित्रांनो या ठिकाणी त्या पायऱ्याने येत असतील. आणि जर विहिरीमध्ये न उतरता जर आपल्याला पाणी काढायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाणी शेंदण्याचं या ठिकाणी जागा आहे. या ठिकाणी पहिल्या काळात मित्रांनो पाणी शेंदण्यासाठी त्या काळाचं मेकॅनिझम असणार आणि बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, अशा प्रकारच्या ऐतिहासिक गोष्टी आपल्या पुढच्या पिढीला दाखवणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा गोष्टी जतन करणं हे त्याहून जास्त गरजेचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो त्यासाठीच आमचा उद्देश जो होता हा व्लॉग काढायचा तो हाच होता. तर मित्रांनो आता आता इथून दुसऱ्या लोकेशनवर जायचं काय?
जायचं आहे.
तर मित्रांनो आता दुसरं लोकेशन आपल्या अस्मित भाऊलाच माहीत आहे.
दुसरं लोकेशन
तर किती किलोमीटर आहेत ना?
इथून महालिंगेश्वर मंदिर एक पाच किलोमीटर आहे इथून.
बरं, त्याचं काय? बरं ठीक आहे मित्रांनो, तर ती सुद्धा एक ऐतिहासिकच मंदिर आहे. तर आता आपण तिकडे जाऊया. या ठिकाणी आपली पुढे गाडी आहे. तर फायनली मित्रांनो आपण आपल्या दुसऱ्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. बेसिकली मित्रांनो हे एक शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या बाबतीत एक खास वैशिष्ट्य आहे, ते आपण आत गेल्यावर तुम्हाला सांगतो.
तर या ठिकाणी मित्रांनो आपण मंदिरात असलेले आपले मुख्य पुजारी आपल्या सोबत आहेत.
हं.
तर आपण त्यांच्याकडून आता थोडी आपल्या शंभू महादेवाची माहिती घेऊया. तर इथल्या म्हणजे इथलं काय वैशिष्ट्य आहे?
ते स्वयंभू मूर्ती जागृत आहे खूप.
हम्म.
महालिंगेश्वर, महा म्हणजे मोठं, लिंग मोठं असल्यामुळं त्यांना महालिंगेश्वर म्हणतात.
हां.
लिंग असं आहे ना, ते मोठं आहे, त्यामुळं महालिंगेश्वर म्हणतात.
हो. हम्म.
हे शिंगणापूरहून इथं देव आले आणि गाय गुरं राखणाऱ्यांच्या बरोबर आले, म्हणून गाय म्हैस गुरं काय येलेली असली की सव्वा महिना पाळून इथं दा- दुधाची धार घालून मगच खातात लोक.
हम्म.
एक जण घरातलं पाळतात.
बर बर
हे जागृत आहे, तुम्ही म्हणाल ते खरं होतं.
बर. आणि ती इच्छाचं काय म्हणजे आपली जर हां
ती आपली इथे तेच की मग ती लिंगाला आलिंगन घ्यायचं असं, ते तुमच्या कवळीत बसलं की मग चांगलं, नाही तर मग परत वाऱ्या कराव्या लागतात.
हम्म. हां. हम्म. इच्छा पूर्ण होणार. होय.
हां, त्याला पण नवस वगैरे असतं सगळं.
हो. तर या ठिकाणी मित्रांनो फायनली आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि मंदिरात थोडा वेळ पण घालवला, सो खूप छान वाटलं. आणि या ठिकाणी अस्मित भाऊ, मग कसं वाटलं आपलं?
एकदम भारी.
तर मित्रांनो आता वातावरण तर एवढं छान झालं ना, विशेष नाही. तुम्हाला एकदा मंदिरातलं आतलं दाखवतो, तर हे बघू शकता. आणि आता सूर्य पण मावळलेला आहे. तर भावा थंडी वाजते का?
नाही एवढी थोडी थोडी.
थोडी वाजती. वातावरणात मित्रांनो असा गारवा जाणवतोय. तर आता जायचं का घरी मग?
हो, चला जाऊया.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये रे.
व्हिडिओमध्ये. हां.
तोपर्यंत बाय.